नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
आडिवली ढोकळी परिसरातील आई बिल्डिंग ते रॉयल ड्रिल पर्यंतचा रस्ता खराब असल्याने तेथील नागरिकांना पायी चालताना त्रास सहन करावा लागत होता. येथील लोकांनी सदर बाब माजी नगरसेवक कुणाल दिनकर पाटील यांच्या निदर्शनास आणली. कुणाल पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तेथील रस्त्याबाबत चर्चा करून रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्यासाठी विनंती केली. रस्त्याच्या कामासाठी 30 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. त्या रस्त्याचे उद्घाटन माजी नगरसेवक कुणाल पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गल्लीपासून तर पुढची रॉयल ड्रीम्स आपली सोसायटी आहे, वान्य सोसायटी, इथपर्यंत हा रस्ता आज पासून सुरुवात होणार आहे. खास करून कॉन्क्रिटीकरण असल्यामुळे तुम्हाला सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. आज खरं तर या परिसरासाठी गेल्या अनेक वर्षापासून मी असेल, माझे कार्यकर्ते असतील, अनिलदादा असतील, सर्वच या परिसरासाठी अनेक वेळा रस्त्यांची, पाण्याची, लाईटची ही व्यवस्था खूप बिकट होती. या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटेल की पहिला आपण जो एंट्री करतो त्या एंट्रीसाठी देखील मी रस्ता, माझी स्वतःची जमीन देखील थोडी बहुत दिलेली आहे. हे सांगायचं कारण असं की या परिसरासाठी जेवढं मी केलं आहे तेवढं कोणी केलं नसेल असं मला वाटतंय. कारण आवर्जून मला सांगावं असं का वाटतंय की या परिसरासाठी माझी खूप मेहनत आहे आणि जी मेहनत मी खरोखर तुमच्यासाठी केलेली आहे, एक माझा घर म्हणून या परिसरासाठी मी वावरलेलो आहे. मग रस्त्याची असेल, पाण्याची असेल, आंदोलनं असतील, नेहमी ॲग्रेसिव्ह देखील भूमिका घेऊन माझे सर्व कार्यकर्ते असतील यांनी खूप मेहनत केलेली आहे. तर त्याचा जो काही आज मोलाचा वाटा म्हणून या परिसराचा त्यांना सुपूर्द करण्यात आलं होतं. तर त्या माध्यमातून मी देखील डॉक्टर आप्पा शिंदे आमदार असल्या कारणास्तव माझ्या या परिसराला का नाही निधी द्यावा असे मी एक त्यांना शिफारस पत्र दिला होता. तर त्यांनी लगेच त्वरित विचार करून तो निधी माझ्या या परिसरासाठी दिला. खरोखर त्यांचं देखील आपण मनापासून धन्यवाद व्यक्त केला पाहिजे.
कारण असे फार कमी आमदार आहेत, फार कमी लोक आहेत की निधी पत्र दिल्या दिल्या देतात. आता गेल्या आठवड्यामध्ये इथे कार्यकर्ता मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये देखील मी सांगितलं होतं की माझा हा परिसर चांगलं कसं होईल, स्वच्छ कसं राहील आणि चांगलं याच्यापेक्षा कसं करता येईल याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कारण आपल्या पाठीशी जी ताकद आहे, जी शक्ती आहे, आज खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील आणि खास करून आपले एकनाथजी शिंदे साहेब, आज तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रभर त्यांचं काम बघा, किती छान काम करतायत. आज किती लोकांना निधी दिला आहे, कुठे कुठे आज महाराष्ट्रभर त्यांचे कामाची पद्धत बघा. तर त्याच पद्धतीला मी एक भाव एक हे ठेवून आज आपल्या या परिसरासाठी देखील साहेबांना देखील निवेदन मी दिलेले आहे, खासदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. अनेक परिसरासाठी ज्या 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 सोसायटी आहेत, मग स्लम एरिया असेल, पाण्याची काही समस्या, आता काही वेळामध्ये मी देशमुख परिसरामध्ये जाणार आहे. त्या परिसराला तर पाणीच म्हणजे 3500 लोकांसाठी पाण्याची गैरसोय होती. अमजदभाई, तुम्हाला सांगेल की रात्री 2 वाजता स्वतः जाऊन
Bureau report Kalyan, Nirantar Varta news.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.